नमस्कार. नंदिनी खूपच चिडलेली असते, कारण जीवाच्या मोबाईलमध्ये तिने नं काव्या आणि जीवाचा एकत्र फोटो बघितलेला असतो. तो फोटो बघितल्यानंतर तिला खूप मोठा धक्का बसतो. नंदिनी स्वतःशीच बोलते, जीवाने माझ्यापासून हे सत्य लपवलं. जीवा माझ्याशी खोटं का बोलले असतील? जीवाला माझ्याशी खोटं बोलून काय मिळालं? खरं तर मला ही अपेक्षाच नव्हती. मी जीवाला कितीतरी वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, पण आज मात्र जीवा जे काही वागले ते चुकीचं होतं आणि त्यासाठी मी त्यांना कधीच माफ करणार नाही. हे ऐकून जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी काय झालंय? तुम्ही मला माफ करणार नाही असं का बोलताय? तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने हंबरडाच फोडते. ती रडत रडत म्हणते, जीवा फसवणूक केली तुम्ही माझी, फसवणूक, विश्वासघात केलात. कुठे कमी पडले होते मी की तुम्ही माझ्याशी असं वागलात? जीवा, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर तुम्ही असं वागून माझा विश्वासघात केलातच, पण घरच्यांची सुद्धा फसवणूक केलीत. आणि नंदिनी रडत रडत खाली येते. तेव्हा मात्र मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी काय झालं? का बाळा तू का रडतेस? बाळा अशी रडू नकोस ना गं, स्वतःला त्रास करून का घेतेस? खरं सांगायचं तर मला तुला त्रास झालेला सहनच होत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई आई बस झालं, विश्वासघात केला माझा, विश्वासघात. तेवढ्यात काव्या पार्थ सुद्धा तिथे आलेले असतात. त्यावेळेला काव्या नंदिनीला हाक मारते आणि मोठ्याने बोलते, ताई काय झालं? ताई तू का रडतेस? ताई बरी आहेस ना तू? तेव्हा मात्र नंदिनी कसलाही विचार न करता काव्यावरती धावत जाते आणि मोठ्याने ओरडते, बस झालं. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूपच तिरस्कार वाटतोय. काव्या, खरं तर तुझ्या सटासट कानाखाली माराव्याशा वाटतायत. तेव्हा मात्र मालिनी, विक्रमादित्य सगळेजण नंदिनीकडे बघतच बसतात. त्यावेळेला लगेच नंदिनी कसलाही विचार न करता काव्याच्या सणसणीत थोबाडीत लगावते. तेव्हा वसुआत्या म्हणते, नंदिनी तुला सुद्धा आता पटलं ना तुझी बहीण काय लायकीची आहे ती? नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर का आम्ही काही सांगण्याचा प्रयत्न करत होतो तर तू आमच्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतास, पण तू मात्र आमच्यावरती विश्वास ठेवला नाहीस. तू काय केलंस? तू स्वतःच्या बहिणीवरती विश्वास दाखवलास. काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या असतील ना नंदिनी, तर आम्हाला सुद्धा सांग नक्की काय झालंय ते.
तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तू माझ्या कानाखाली मारलंस याचं मला काहीच वाटत नाही. तू माझी मोठी बहीण आहेस, त्यामुळे तुला जसं पाहिजे तसं तू वागू शकतेस. पण ताई प्लीज एक गोष्ट सांगशील का तू मला, तू माझ्या कानाखाली का मारलीस? तेव्हा नंदिनी कसलाही विचार न करता स्वतःच्या हातातील मोबाईल दाखवते आणि बोलते, बघ मी तुझ्या कानाखाली का मारलं ते. तेव्हा मात्र काव्या खूपच घाबरते. काव्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला काव्या जीवाकडे बघते तेव्हा जीवा काव्याकडे बघतच बसतो. तेव्हा नंदिनी बोलते, का धक्का बसला का? का भीती वाटली? असं वाटलं असेल ना की वा बापरे, नंदिनी ताईला कसं काय कळलं हे, तुम्ही दोघांनी मिळून माझी फसवणूक केलेत. तेव्हा लगेच मालिनी बोलते, नंदिनी बाळा शांत होशील का आणि काय झालंय ते मला नीट सांगशील का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगायचं तर मला तुला सांगायचंच आहे आणि खरं सांगू का, तुमच्या लेकाने आणि या सुनेने माझा विश्वासघात केलाय. तेव्हा मात्र मालिनी बोलते, तू असं का बोलतेस कळत नाही, जीवा आणि विश्वासघात, अगं भर भर ह्याच्या तुझ्याशी लग्न केलंय त्याने आणि तो तुझा विश्वासघात का करेल? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मला त्याचं कौतुक होतंच, खरं सांगायचं तर मला खूप आदर वाटायचा या माणसाबद्दल, खूप कौतुक वाटायचं, पण नाही, या माणसाने विश्वासघातच केला. जीवा मी तुम्हाला सांगितलं होतं ना, एक वेळ मला फसवणूक केलेली माणसं चालतील पण विश्वासघात केलेली माणसं अजिबात आवडत नाही. तेव्हा मात्र जीवा बोलतो, पण नंदिनी मी काय केलंय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा तुमचं काव्यावरती प्रेम नाही का? काव्य आणि तुमचं प्रेम असताना सुद्धा तुम्ही माझ्याशी लग्न केलं आणि या घरात आल्यानंतर सुद्धा तुम्ही मला सांगितलं नाही, असं का वागला? तेव्हा मात्र काव्या आणि जीवा नंदिनीकडे बघत बसतातच, पण मालिनी मात्र खूपच घाबरते आणि मालिनी मोठ्याने बोलते, जीवा आणि काव्या प्रेम करायचे? काही काय बोलतेस नंदिनी, उगाच आरोप करू नकोस, माझा जीवा तसा नाही आहे. तेव्हा मात्र नंदिनी स्वतःच्या हातातील फोटो मालिनीला दाखवते. तेव्हा मात्र मालिनीला धक्काच बसतो. त्यावेळेला वसू आत्या म्हणते, बघितलंस नंदिनी, बघितलंस, माझ्या मुलीने तुझ्या बहिणीवरती आरोप केले होते तेव्हा तू तिच्या सनसनीत कानाखाली लगावली होतीस, तुझ्या आई वडिलांचे संस्कार काढले होते, तेव्हा मात्र तुला एवढी काही चीड आली होती की बस. पण नंदिनी माझी भ- मुलगी असं काय वाईट बोलली होती? तुझ्या बहिणीचे अब्रूचे धिंडवडेच काढले होते ना, पण तुझ्या बहिणीची लायकीच ती होती. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, बस करा वसुआत्या, बस करा, खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय.
वसू आत्या, खरं सांगायचं तर मला तुमची ही गोष्टच पटत नाही. तेव्हा मात्र वसू आत्या म्हणते, बस झालं, आता तर मला कोणाशी काहीच बोलायचं नाहीये. खरं सांगायचं तर आता पुरे, आता लवकरात लवकर सगळ्या सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, वसू आत्या, तुम्हाला काव्याला जे काही बोलायचंय ते बोला, पण माझ्या आईवडिलांचा अपमान करायचा नाही. माझे आईवडील जो काही निर्णय घेतात तो योग्यच असतो आणि माझ्यासाठी तोच निर्णय शेवटचा असतो. मी दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करणार नाही. पण तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेवढ्यात मात्र जीवा नंदिनीजवळ जातो. त्यावेळेला लगेच नंदिनी जीवाला म्हणते, पुरे झालं, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले की काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. लवकरात लवकर मी या गोष्टीचा विचार करेनच आणि काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी पुरे करा, कारण मुळातच मला या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे नंदिनी, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा नंदिनी बोलते, विश्वास विश्वास आता उडाला तुमच्यावरचा. मला जरी कुणी स्वप्नात जरी येऊन सांगितलं ना तरी सुद्धा जीवा मी तुमच्यावरती कधीच विश्वास ठेवणारच नाही. मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, नंदिनी प्लीज ऐका तरी. तेव्हा नंदिनी बोलते, नाही, मला काहीच ऐकायचं नाही. नंदिनीला खूपच राग आलेला असतो. नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला नंदिनी जीवाला ढकलून देते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनीने जीवाला समजून घेतलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.